चोरीची वस्तू घेत असाल तर सावधान. बऱ्याच वेळा वस्तू कमी पैशात मिळतात म्हणून आपण लोभाला बळी पडतो व त्या वस्तू विकणाऱ्याकडे कशा आल्या याची चौकशी करीत नाही. वस्तू घेऊन घरी जातो आणि पोलीस त्याचा तपास करत घरापर्यंत येऊन पोहोचतात. हे का घडते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. बऱ्याच वेळा वेगवेगळ्या वस्तू, मोबाईल हे स्वस्त मिळतात म्हणून आपण गडबडीत विकत घेतो. ती वस्तू चोरीची असू शकते. आपण चोरीची वस्तू आहे हे माहीत असून सुद्धा ती प्राप्त केली व जवळ ठेवली तर तो भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे सतरा दोन प्रमाणे दंडनीय गुन्हा असून त्यासाठी तीन वर्ष शिक्षा, दंड किंवा दोन्ही होऊ शकतात. पोट कलम तीन मध्ये असेही नमूद केलेले आहे की जो कोणी चोरीची कोणतीही मालमत्ता अप्रामाणिकपणे प्राप्त करतो किंवा ठेवतो, ज्याचा ताबा ज्या त्याला माहिती आहे किंवा तो ड डकेतीच्या कमिशनद्वारे हस्तांतरित केला गेला आहे असे मानण्याचे कारण आहे किंवा अप्रामाणिकपणे एखाद्या व्यक्तीकडून प्राप्त करतो, दरोडेखोरांच्या टोळीशी संबंधित असल्यास, ज्या मालमत्तेची त्याला माहिती आहे किंवा चोरी झाल्याचा विश्वास ठेवण्याचे कारण आहे, त्याला जन्मठेपेची किंवा दहा वर्षापर्यंतच्या सक्षम कारावासाची शिक्षा दिली जाईल आणि तो देखील जबाबदार असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.